नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना साबुदाण्यापासून सांडगे दाखवणार आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे. चला मग काय काय साहित्य घ्यायचे तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला दाखवणार आहे आज साबुदाण्याचे सांडगे. त्याच्यासाठी मी बघा हे मोठे बटाटे घेतलेले आहेत मी, आणि खायचा सोडा आहे, मीठ घेतलेलं आहे आणि ही मिरची पावडर आहे. तुम्हाला मिरची टाकायची असेल तर टाकू शकता, मी मिरची पावडर टाकणार आहे. आणि हे साबुदाणे आहेत, हे मी थोडेसे ना असे मळून घेतलेले आहेत आणि हा चांगला साबुदाणा आहे, मस्त मळलेला आहे बघा, असं मळून घ्यायचा. आता मी काय करते, हे बटाटे आहेत ना हे सोलून घेते आणि बटाटे किसणार आहे मी उकडून. तुम्हाला जर उकडून टाकायचा एखादा असेल तर टाकू शकता, पण याला काही गरज नाही आहे उकडून टाकायची, कारण साबुदाणा चांगला आहे, कारण मळलेला आहे मस्तपैकी चिकट चिकट. जर चिकट नाही झालं ना साबुदाणा तर 1-2 बटाटे उकडून टाका तुम्ही किसून, पण मी काय टाकणार नाही आहे, मी फक्त कच्चे बटाटे किसून टाकणार आहे. हे बघा, हे बटाट्यांची ना अशी सालं काढून घेते मी, नंतर मग किसून घेणार आहे किसने. हे बघा बटाटे मी सोलून घेतलेले आहेत, आता मी किसून घेते. हे बघा किसणीने किसून घेते मी. हे बघा असेच करत जायचे, म्हणजे ते मोठे मोठे असे पडत जाते. बघा हे असे पडायला पाहिजे आणि मग आपण ते साबुदाण्यामध्ये टाकूया. मी ते सगळे किसून घेते. हा बघा बटाटा किसून घेतलेला आहे मी. आता हा ना चांगला स्वच्छ मी पाण्यामध्ये धुवून घेणार आहे आणि पिळून घेते पहिल्या पाण्यामध्ये. हे बघा, नाहीतर कारण हा बटाटा ना लाल पडेल म्हणून पाण्यात ठेवायचा. हे बघा असा स्वच्छ करून घ्यायचा. आता मी 2 पाण्यामध्ये धुवून घेणार आहे याला. हा बघा बटाटा मी किसून घेतलेला आणि स्वच्छ पाण्यामध्ये बघा असं स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचा बटाटा चांगला स्वच्छ. हा धुतलेला आहे मी, 2-3 पाण्यामध्ये धुतले आहे. आता याच्यामध्ये मी हे साबुदाणे घालते. हे बघा हे साबुदाणे आता मी बारीक केलेले आहेत ते घालते. चांगले रगडून घ्यायचे मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये पण मी ना चांगले रगडून घेणार आहे एक जीव होईपर्यंत बटाटा. हे बघा आधी फक्त मी मिक्स करून घेते, नंतर मी मसाले वगैरे घालणार आहे, कारण बटाटा मिक्स व्हायला पाहिजे चांगला. असं एक जीव करून घ्यायचे. आणि तुम्हाला ना जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, मी घालणार आहे. आणि उपासाचं असेल ना तर मी घालणार नाही. हे उपासाला आम्हाला ना जिरं नाही चालत, आम्ही जिरं नाही खात उपासाला. तुम्ही खात असाल तर घालू शकता. मी याच्यामध्ये घालणार आहे आणि जे मी उद्या बनवणार ना त्याच्यामध्ये मी घालणार नाही आहे, कारण ते उपासासाठी मी बनवणार आहे.
हे बघा, हे चांगलं मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकणार आहे. हे बघा, आता जेवढी मला पाहिजे ना मी तशी मी टाकणार आहे, तिखट पाहिजे तसं. हे बघा, आता मी 1.5 चमचा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि छान होतात वडे, तुम्ही करून बघा घरी. आणि मी जिरं टाकते, पण हे उपासाला चालत नाही आम्हाला जिरं, फक्त आपले हे नेहमी आम्ही खाण्यासाठी केलेले आहेत. उपासाला मी जिरं टाकणार नाही आहे. आणि खायचा सोडा टाकते चिमूटभर. आता हे चांगलं एकजीव करून घेते मी. बघा किती मस्त साबुदाणा आहे, पटकन एकजीव झाला. आणि जर एकजीव नाही होत असेल ना तर 1-2 बटाटे उकडून किसून टाका, मग एकजीव होईल. साबुदाण्यावर अवलंबून आहे, कारण साबुदाणा चांगला भिजला ना तर मग ते चांगले वडे होतील. हे बघा आता किती मस्त झालेले आहेत बघा, असं व्हायला पाहिजे साबुदाणा, मग एकजीव होतो ना चांगला तो. हे बघा साबुदाण्याचे सांडगे आहेत. यात ना मी पातेल्यातले घमेल्यामध्ये ओतले, कारण मला ते एकजीव करायचे होते ना, म्हणून आता हे मी असे सांडगे घालते. हे बघा असे घालायचे, हे बघा असे घालायचे. सुकल्यावर यांचा आकार ना छोटा होईल, परत तळल्यावर यांचा आकार मोठा होईल. आता हे असे सगळे घालून घेते आणि 3 ऊन दाखवणार आहे मी. मस्त खडखडीत सुकले ना की तुम्हाला तळून दाखवते. हे बघा मी साबुदाण्याचे सांडगे ना 3 दिवस सुकवले आणि बघा किती मस्त खडखडीत झाले. आवाज बघा, बघा किती चांगले सुकलेले आहेत. हे बघा, आणि केवढा आकार झाला बघा त्यांचा सुकून, छोटे छोटे झाले ना. असे तुम्ही घरी बनवा बघा, पावसाळी मस्त असतं ते, उपवासाला पण चांगले. जिरं टाकायचं, तुम्ही जिरं खात असेल तर तुम्हाला चालू शकेल, जिरं नाही खाणारे असेल त्यांनी जिरं न टाकायचं. हे बघा मी आता ना तुम्हाला हे तळून दाखवते. आता तेल ठेवलेलं आहे मी कढईमध्ये. आता हे बघा मी थोडं थोडं टाकते आणि छान लागतात ते, मीठ मसाला टाकलेला असतो ना त्याच्यात, मस्त लागतात. तुम्ही मिरचीसुद्धा टाकू शकता तुम्ही कापून. हे बघा किती मस्त फुलले बघा. अशा पद्धतीने तळून घ्यायचे तुम्ही मस्तपैकी. बघा किती मस्त फुलले बघा. आता मी काढून घेते. हे बघा झालेले आहेत.
बघा किती मस्त साबुदाणे कसे फुगलेले आहेत बघा. असे फुलायला पाहिजे चांगले. अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा साबुदाण्याचे सांडगे तयार आहेत. बघा किती छान दिसतात आणि फुलले आहेत पण बघा किती छान. 3 दिवस मी सुकवले यांना आणि मस्त कडकडीत सुकले नंतर बघा असे फुलतात. असे तुम्ही घरी बनवा. हे बघा साबुदाण्यापासून सांडगे तयार झालेले आहेत. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.